नमस्कार मंडळी, एक वेळ नवरात्रीमध्ये उपवास नाही केला तरी चालेल, पण नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी त्या त्या देवीला प्रिय नैवेद्य नक्की अर्पण करा. जर तुम्ही असं केलं तर तिची विशेष कृपा तुमच्यावर मिळणार आहे. आणि आपण आज या व्हिडिओमध्ये देवीच्या नऊ रूपांना कोणते नऊ नैवेद्य अर्पण करायचे आहेत आणि त्यामागचं हेतू काय आहे, त्यासोबत आध्यात्मिक रहस्य काय आहे, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शारदीय नवरात्र हा भारतातील संस्कृतीतील सगळ्यात पवित्र आणि मंगल असा उत्सव आहे आणि याच काळामध्ये नवरात्रीत देवीचे नऊ रूपं पूजली जातात आणि प्रत्येक रूपाचे स्वरूप, त्याची कथा आणि त्याला प्रिय असणारे नैवेद्य हे वेगळे आहेत. त्यामुळे नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य कोणते आहेत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर पहिला दिवस आहे शैलपुत्री देवीसाठी. नवरात्रीची सुरुवातच शैलपुत्रीपासून होते. ती पर्वतराज हिमालयाची कन्या आहे, म्हणून तिला शैलपुत्री देखील म्हटलं जातं. आणि हीच पार्वती, भवानी आणि भविष्यात महादेवांची अर्धांगिनी होते. आणि या दिवशी देवीला तूप अर्पण करण्याची प्रथा आहे. तूप हे शुद्धतेचं आणि आरोग्याचं प्रतीक आहे. असं म्हटलं जातं की तूप अर्पण केल्याने आयुष्य निरोगी होतं, भक्ताला सौभाग्य लागतं आणि घरामध्ये सुखशांती नांदते. तुपाचा सुगंध जसा संपूर्ण घरात पसरतो तसंच देवी शैलपुत्रीचा आशीर्वाद घरात सकारात्मकता आणि आनंद घेऊन पसरतात. त्यामुळे पहिल्या दिवशी तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुसरा दिवस दुसरा दिवस आहे ब्रह्मचारिणीसाठी. तर दुसऱ्या दिवशी आपण पूजतो म्हणजे ब्रह्मचारिणी देवीला. ही देवी तपश्चर्येचं आणि संयमाचं प्रतीक आहे. हातात जपमाळा हातात जपमाळा आणि कमंडलू घेऊन ती ब्रह्मज्ञानाच्या मार्गावर चालते, अशी ही देवी आहे. आणि या दिवशी देवीला साखर किंवा मिश्री अर्पण केली जाते. गोडाचा नैवेद्य, मिश्री म्हणजे काहीतरी गोड पदार्थच असतो. अगदी जीवन गोड करण्यासाठी असं मानलं जातं की या दिवशी मिश्री अर्पण केल्याने आयुष्य वाढतं, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मनावर ताण किंवा दुःख दूर होतं. त्यामुळे या दिवशी साखर किंवा मिश्री नक्की अर्पण करा. तिसरा दिवस आहे चंद्रघंटा देवीसाठी. चंद्र तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा पूजली जाते. तिच्या कपाळावर घंटेसारखा अर्धचंद्र असल्याने तिला हे नाव मिळालं आहे. तिचं रूप रौद्र आहे, पण भक्तांवर ती नेहमी कृपादृष्टी ठेवते. या दिवशी देवीला दुधाचे पदार्थ जसं की खीर, बर्फी किंवा दुधापासून बनवलेले कोणत्याही मिठाया असतील, पेढे असतील, या नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जातात. दूध हे पवित्रता आणि शांतीचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की दुधाचे नैवेद्य अर्पण केल्याने आयुष्यातील, जीवनातील दुःख, संकट आणि अडचणी दूर होतात. आणि चंद्रघंटेचं पूजन म्हणजेच मनातील भीती नष्ट करणे आहे आणि जीवनामध्ये धैर्य वाढवणे देखील आहे.
चौथ्या दिवशी ही कुष्मांडा देवीची आपण पूजा करतो. असं मानलं जातं की या देवीने आपल्या तेजाने सृष्टीची निर्माण केली होती, निर्मिती केली होती. ती आदिशक्ती आहे आणि तीच जगाची जननी आहे. आणि या दिवशी देवीला मालपुवा अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. मालपुवा म्हणजे गोड, मऊसर आणि असा ऊर्जा देणारा पदार्थ आहे. हा नैवेद्य अर्पण केल्याने भक्ताला बुद्धी, विवेक आणि तेज लाभतं अशी देखील मान्यता आहे. कुष्मांडा देवीचे आशीर्वाद म्हणजेच जीवनात नवा प्रकाश आणि सृजनशक्ती मिळवणं हेच आहे. पाचवा दिवस, तर पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा करतो. पाचव्या दिवशी देवीचं रूप हे स्कंदमाता आहे. ती आपल्या हातात कुमार कार्तिकेयला घेऊन बसलेली आहे आणि म्हणूनच ती मातृत्वाचं प्रतीक आहे. आणि याच दिवशी देवीला केळी अर्पण केली जातात. केळी हे फळ सहज उपलब्ध होतं, पोषक आणि शुद्ध देखील असतं. आणि हा नैवेद्य दाखवला की घरामध्ये शांती येते, मुलांचं आरोग्य सुधारतं आणि कुटुंबात एकता टिकून राहते. स्कंदमातेची पूजा म्हणजे आईच्या मायेचं आशीर्वादच मिळणं असतं. त्यामुळे तुम्हीही तुमच्या मुलांसाठी या देवीचे आशीर्वाद नक्की मिळवून घ्या आणि केळीचा नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. सहावा दिवस हा कात्यायनी देवीसाठी आहे. सहाव्या दिवशी पूजली जाते कात्यायनी देवी. असं म्हणलं जातं की ऋषी कात्यायनांनी केलेल्या तपस्यामधून देवी प्रकट झाली होती आणि ती शक्ती आणि पराक्रमाचं प्रतीक आहे. आणि ज्या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने भक्ताला यश, सन्मान आणि समृद्धी मिळते अशी देखील मान्यता आहे. मध हा गोड असतो आणि त्याचं स्वरूप नैसर्गिक आहे. म्हणूनच कात्यायनीच्या पूजेमध्ये मध अर्पण करणं म्हणजे निसर्गदेशी एकरूप होणं असतं आणि जीवनातल्या सगळ्या अडथळ्यांवर मात करणं देखील असतं. सातव्या दिवशी हा कालरात्रीची आपण पूजा करत असतो. हे अत्यंत उग्र रूप आहे. ती काळोख्यासारखीच दिसते, पण भक्तांचं रक्षण करणारी ही देवी आहे. आणि या देवीला गूळ अतिशय प्रिय आहे, म्हणून गूळ किंवा गुळांपासून बनवलेले पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करायला विसरायचं नाही. गुळाचं स्वरूप गोड असून त्यात उष्णता आहे आणि त्याचप्रमाणे कालरात्री देवी देखील भक्ताला धैर्य, उष्णता आणि भयावर मात करण्याची शक्ती देते. भक्तांच्या जीवनातील अंधकार दूर करून ती प्रकाश देखील आणते. आठवा दिवस हा महागौरीसाठी आहे. आठव्या दिवशी देवीचं रूप हे महागौरी आहे. तिचं वर्ण हिमासारखं शुभ्र म्हणजे पांढरं आहे आणि तिचं पूजन केल्याने जीवनामध्ये जीवन शुद्ध करणं किंवा पापांचा नाश करणं असं होतं. आणि या दिवशी देवीला पांढराच नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पांढरा म्हणजे नारळ किंवा नारळापासून बनलेली मिठाई अर्पण करायची आहे. नारळ अतिशय पवित्र मानला जातो आणि प्रत्येक मंगल कार्यामध्ये नारळ फोडला देखील जातो. आणि हाच नैवेद्य अर्पण केल्याने भक्ताला सौभाग्य, समृद्धी आणि अखंड आनंद मिळतो अशी श्रद्धा आहे. आता पाहू नववा दिवस. नववा दिवस हा सिद्धिदात्री देवीसाठी आहे आणि हा शेवटचा दिवस असतो नवरात्रीमधला. आणि ही सर्व सिद्धींची दात्री आहे, म्हणूनच तिचं नाव सिद्धिदात्री आहे.
तिच्या पूजाने भक्ताला आध्यात्मिक उन्नती मिळते. या दिवशी देवीला हलवा, पुरी आणि चणे यांचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि हा नैवेद्य अत्यंत समाधान देणारा आहे. असं मानलं जातं की हा नैवेद्य जर दाखवला तर भक्ताला वर्षभर यश, सिद्धी आणि विजय मिळतो. भक्तांनो, नवरात्री म्हणजे फक्त उपवास नाही, तर हा एक भक्तीचा उत्सव आहे. प्रत्येक दिवशी देवीला आवडता नैवेद्य अर्पण करणं म्हणजे तिच्याशी नवीन नातं जोडणं असतं. आणि या नवरात्रीला आपण सर्वांनी भक्तिभावाने, प्रेमाने आणि श्रद्धेने देवीची पूजा करूया. नऊ दिवस, नऊ रूप, नऊ नैवेद्य आणि अखंड आशीर्वाद असे आपण मिळवून घेऊया. जय अंबे, जय भवानी, जय माता. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.